नमस्कार मंडळी, अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी चमचमीत आज आपण हरभऱ्याची उसळ बनवतोय. रोज रोज पालेभाज्या किंवा नेहमीच्या त्याच भाज्या खाण्याची इच्छा होत नाही, त्यावेळेस अशी चमचमीत तुम्ही मस्त अशी नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकेल अशी उसळ बनवून खाऊ शकता. भातासोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. तर याचं जे वाटण आहे ना, नेहमीच आपलं कांदा टोमॅटोचं भाजून न घेता अगदी वेगळ्या पद्धतीचं वाटण तयार केलं होतं, म्हणून ही उसळ खूप म्हणजे खूप चविष्ट बनवून तयार झाली होती. त्यासाठी मी काय केलं ना मंडळी, अगदी इथं आलं, लसूण, कांदा, कोथिंबीर घेतलेली आहे. रात्रभरासाठी काळे चणे अगदी एक कपभर चणे भिजत घातले होते. खूप जास्त भिजत घालायचे नाहीत का तर भिजल्याच्या नंतर याची क्वांटिटी खूप वाढते, त्यामुळे इथं एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचे आणि भिजत घालायचे. तर इथं एक कपभर आपला चहाचा जो कप असतो ना, त्या कपाने एक कप चणे भिजत घातले होते. सकाळी छान असे भिजले, त्यानंतर स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालायचे. थोडंसं चवीनुसार मीठ घालून याच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्यानंतर इथं मी जे कांदे आहेत ना, अगदी छोटे छोटे कांदे होते, जर मोठा कांदा असेल ना तर एकच घ्या. कांदे स्वच्छ धुवून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले आहेत. हा कांदा आपल्याला फोडणीसाठी वापरायचा आहे. त्यानंतर एक टोमॅटो असा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. आज आपण हे जे वाटण आहे ना, तर भाजून वगैरे न घेता कच्चं वाटण तयार करतोय. तर इथं मी जो आपण बारीक चिरलेला टोमॅटो आहे ना, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा. इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे आणि इथं कोथिंबीरीच्या काड्या ज्या आहेत ना, त्या आपल्याला वाटणामध्ये वापरायच्यात, ज्यामुळे आपली उसळ खूप चविष्ट बनून तयार होते आणि वरून कोथिंबीर घातल्यावर उसळ दिसायला सुंदर दिसते. तर इथं मस्त मुठभर लसूण यामध्ये घातलं आहे, अगदी थोडंसं आलं घातलेलं, अगदी इंचभर आलं घातलं होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे इथं मी अगदी थोडंसं खोबरं जे आहे ना ते किसून घेतलं आणि ते यामध्ये घालायचं. यामुळे ह्या उसळीची जी चव आहे ना इतकी सुंदर येते ना मंडळी. यामध्ये तुम्ही वालाची उसळ बनवू शकता, चवळीची उसळ बनवू शकता किंवा वटाणा मटकीची उसळसुद्धा यामध्ये बनवू शकता. खूप म्हणजे खूप मस्त बनवून तयार होते. तर इथं आपले काळे चणे छान असे शिजलेले आहेत. हे बघा, अगदी मस्त मऊसूद शिजून तयार झालेले आहेत. आता ही उसळ तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, पुन्हा एक शिट्टी याची करायची किंवा कढईमध्ये सुद्धा बनवली तरी देखील चालणार आहे. तर इथं मी कढईमध्ये अगदी 1.5 चमचा तेल घातलं होतं. त्यानंतर 2 तेजपान घातले, थोडासा दालचिनीचा तुकडा घातला, जिरं घालायचं आणि आपण बारीक चिरलेला जो कांदा आहे ना तो कांदा इथं फोडणीला घालायचा. मस्त हा कांदा छान असा परतून घ्यायचा गुलाबी रंगावर, खूप जास्त असा डार्क करायचा नाही, हलकासा छान परतला की यामध्ये थोडीशी कोथिंबीर मी घातली आहे. तुम्ही नाही घातली ना तरी देखील चालणार आहे, का तर आपण वाटणामध्ये भरपूर कोथिंबीरीच्या काड्यांचा वापर केला होता.
आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं. असा कांद्याला छान रंग आला की तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आणि हे वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतायचं. का तर हे वाटण आपण परतून घेतलं नव्हतं, म्हणजे भाजून घेतलं नव्हतं, त्यामुळे याला छान असं परतून घ्यायचं. मंडळी, जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर काय करायचं ना, यावरती झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि अधूनमधून याला हलवत राहायचं. 5 ते 6 मिनिटासाठी हे वाटण परतून घ्यायचं. इथं कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, साठवणीतला जो काळा मसाला असतो तो अर्धा चमचा आणि अगदी थोडीशी हळद इथं घेतली होती. तुम्ही तुमच्या आवडीचे मसाले यामध्ये घालू शकता. आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाल्याच्या नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे छान असं परतून घ्यायचं. बरं मंडळी, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही उसळ जर तुम्हाला जरासुद्धा आवडली असेल ना तर ह्या उसळीसाठी एक लाईक नक्की करा. हा मसाला अगदी तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचा, याचा छान असा घमघमाट सुटतो. त्यानंतर आपण शिजवून घेतलेले चणे यामध्ये घालायचे. बरं, भाजी तुम्हाला अशी एकदम अशी ग्रेव्हीसारखी आवडत असेल ना तर काय करायचं ना, यामधले थोडेसे चणे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवायचे आणि ते घालायचे, म्हणजे भाजी अगदी लपतपीत बनून तयार होते. पण यामध्ये आपण वाटण घातलेलं आहे आणि ही जी आपल्याला उसळ आहे ना खूप पातळ बनवायची नाही, अगदी अशी चण्यांसोबत अशी लपथपीत असली पाहिजे, म्हणजे आपण टिफिनला देखील देऊ शकतो आणि घरीसुद्धा खाऊ शकतो. इथं आपण चणे शिजवत असताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथं मीठ थोडंसं बेताने घालायचं. त्यानंतर एक हिरवी मिरची अशी उभी चिरून यामध्ये घातलेली आहे, ज्यामुळे अगदी मस्त झणझणीतपणा या उसळीला येतो. तर तुम्ही बघू शकता खूप पातळ नाही किंवा खूपच दाटसरसुद्धा नाही. आता यावरती झाकण ठेवायचं, गॅस बारीक करायचा आणि 5 ते 6 मिनिटासाठी ही उसळ जी आहे ना मस्त शिजवून घ्यायची. मस्त अशी लपथपीत चमचमीत आपली काळ्या चण्याची उसळ किंवा हरभऱ्याची उसळ बनून तयार झालेली आहे. ही बघा मस्त दिसते, चवीला देखील खूप भन्नाट होते. त्यामुळे या पद्धतीने एकदा उसळ नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल. तर आजचा हा मेन्यू तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. चमचमीत काळ्या चण्याची उसळ, गोडामध्ये मस्त अशी खीर, जिरा राईस आणि मऊ लुसलुशीत अशी घडीची पोळी. बरं, चपातीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे ज्याला खूप साऱ्या कमेंट, खूप सारं प्रेम आहे. जर तुम्ही आणखी नसेल पाहिला ना तर एकदा नक्की बघा आणि तुमचेसुद्धा काय सजेशन असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आजची ही रेसिपी तुम्ही ट्राय करा. मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.